स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आजपर्यंत तुम्ही सत्तेत नव्हतात का? सुरेश अण्णा धस तुम्ही होतात ना सत्तेत? तुमच्या राज्यामध्ये सगळं झालं ना, राज्यामध्ये तुमच्याच झालं ना, तुम्हीच आणलं ना इथं, तुम्हीच राजकारण पेटवलं ना. पहिल्यांदा जर बीडचं बिहार बनवलं असेल तर फक्त सुरेश धसने बनवलं तर
पारधी समाजाला सोडलं नाही त्यांनी.
मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी आज 55 किलोमीटर आता आलोय. माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी फक्त इथं फाशी घेण्यासाठी आलोय. न्याय जर नाही भेटला आणि सुरेश धस मला काय बोलतो, मला बोलला घरात घुसून मारतो.
ए, ते कशाला आणलं? चला बाजूला ठेवा ते, चला चला बाजूला.
कुणाला घरात घुसून मारतो? घरात घुसून मारायचं, कुणाला मारायचं, कुणाला मारायचं घरात घुसून? तुम्ही ही भाषा लोकशाही का हुकुमशाही? तुम्ही कायद्याने लढा ना राव. तुमच्याच्याने गांडूची कामं करू नका तुम्ही, गांडूची. तुमच्याच्याने लढणं नाही झालं म्हणून तुम्ही आरोप करून असं करू नका. माझी एवढीच विनंती. तर न्याय जर आता पोलीस स्टेशनला जर आता नाही तक्रार गुन्हा दाखल केला तर मी इथं आत्मदहन करणार आहे. आणि एक बी माईचा लाल असेल तर त्याने इथं थांबायचं नाही, मी एकटा आत्मदहन करणार.
आमच्या भावाला जर काही झालं याला फक्त पोलीस जबाबदार राहणार.
मी आत्मदहन मी आत्मदहन करणार आहे.
केसाला धक्का लागला तर ड्युटीवर
मी आत्मदहन करणार आहे.
6-7 तास झालेला इथं.
मी आत्मदहन करणार आहे. मी 55 किलोमीटर आलोय.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन
माझ्या आईनं ताटावर जेवण वाढलेलं मी लाईव्ह बघितल्यानंतर मी उठून आलोय.
पहिली केस आहे, अशा अनेक केस होणार आहेत आता इथं.
मला जमणार नाही, मी ऐकून घेऊ शकत नाही.
झाला नाही तर होणार आहे.
मी माझ्या गाडीमध्ये आलोय, मला जमणार नाही. मला धोका झाला जरांगे आणि सुरेश धस मला होईल. मला फक्त आणि बजरंग सोनवणे तिन्ही माणसामुळे आणि हे बिगर मिशाचा कोण आहे त्याच्यामुळे. काहीच होणार नाही.
गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही उठत नाही.
घेणारच का?
उठत नाही. 2 वाजू द्या, 4 वाजू द्या, सकाळ उठू द्या.
घेणारच का? सांगा मला.
चॅनल समोर पुढची बाईट घ्या. चॅनल समोर पुढची बाईट घ्या.
काय झालं? गुन्हा दाखल करून घेणार आहेत का?
विनंती आहे, बाईट
मीडियावाले, हो. ए, सरकार.
ड्युटीवर आहेत त्यांची बाईट घ्या. बाईट घ्या.
तुम्हाला कृपया, तुम्हाला सगळे मान्य मान्य आहे का तुम्हाला? मला एकच सांगायचंय, मला जर काही झालं तरी मी मरू द्या, आरोप करू नका. आरोप.
मारण्याचे प्रयत्न करतात लोकांनी, संपवण्याचे प्रयत्न करतात.
बीपी वाढ. पाणी द्या त्यांना, पाणी द्या. धरा धरा.